आमदार संजय केळकर यांच्या पुढाकाराने कोकण कला अकादमी, संस्कार आणि शारदा एज्युकेशन ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानाने कोकण चषक दोन हजार पंचवीस या खुली राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे आयोजन केले आहे. ही स्पर्धा मुंबईसह कोकण विभागासाठी मर्यादित आहे. या स्पर्धेची प्राथमिक फेरी अकरा व बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आनंद विश्व गुरुकुल लॉ कॉलेज, ठाणे इथे तर अंतिम फेरी पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहात होणार आहे अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला प्राध्यापक मंदार टिल्लू, विजय चावरे उपस्थित होते. केळकर यांनी पुढे सांगितले की, गेल्या सतरा वर्षापासून ही स्पर्धा आयोजित केली जाते. यंदा या स्पर्धेचे अठरावे वर्ष आहे. पूर्वी ही स्पर्धा ठाणे, पालघर, रायगड पर्यंत सीमित होती. आता ती मुंबईसह खुली स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत पंचवीस स्पर्धकांनी भाग घेतला आहे. या स्पर्धेतून सात एकांकिका हे अंतिम फेरीत येतील. अनेक मान्यवर प्रशिक्षक या स्पर्धेसाठी सहभागी असतात. या स्पर्धेतून अनेक बालकलाकार पुढे आले आहेत. ह्या कलाकारांना व्यासपीठ आणि संधी या स्पर्धेतून मिळत असते असे केळकर यांनी सांगितले. सर्व उत्कृष्ट एकांकिकेसाठी प्रथम पारितोषिक पस्तीस हजार रुपये व चषक, द्वितीय पारितोषिक पंचवीस हजार व चषक आणि तिसरे पारितोषिक पंधरा हजार आणि चषक. सर्व उत्कृष्ट अभिनेत्यासाठी प्रथम पंचवीसशे रुपये व चषक, द्वितीय क्रमांकासाठी दोन हजार व चषक आणि तृतीय क्रमांकासाठी एक हजार व चषक. सर्व उत्कृष्ट अभिनेत्रीसाठी प्रथम पंचवीसशे रुपये व चषक, द्वितीय क्रमांकासाठी दोन हजार व चषक आणि तृतीय क्रमांकासाठी एक हजार व चषक. सर्व उत्कृष्ट दिग दिग्दर्शनासाठी प्रथम तीन हजार रुपये व चषक, द्वितीय क्रमांकासाठी दोन हजार व चषक आणि तृतीय क्रमांकासाठी एक हजार व चषक. सर्व उत्कृष्ट लेखक नवीन संहि संहितेसाठी तीन हजार रुपये व चषक, सर्व उत्कृष्ट नेपथ्य तीन हजार रुपये व चषक, सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीत तीन हजार व चषक व सर्वोत्कृष्ट प्रकाश योजना तीन हजार व चषक असे ह्या पारितोषिकेचे स्वरूप आहे. प्रेक्षकांसाठी ही स्पर्धा विनामूल्य आहे.
अकादमी, संस्कार, शारदा एज्युकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अठरावी म्हणजे अठराव्या वर्षामध्ये आता हा कोकण चषक पदार्पण करतोय. कोकण चषक एकांकी स्पर्धेचं आयोजन केलं आहे. अकरा आणि बाराला याचं प्राथमिक फेरी होणार आहे आणि पंधरा तारखेला याची अंतिम फेरी, सात एकांकिका ज्या अंतिम फेरीत जातील त्याचं सादरीकरण आणि संध्याकाळी सहा वाजता बरोबर काशीनाथ घाणेकर सभागृहामध्ये त्याचा बक्षीस समारंभ होणार आहे. या स्पर्धेचं हे अठरावं वर्ष आहे. ही स्पर्धा पूर्वी केवळ चार जिल्हे कोकणामधले याच्याकरता मर्यादित होती, महाविद्यालयांकरता फक्त मर्यादित होती. आता ती आम्ही खुली केलेली आहे. या स्पर्धेमध्ये अनेक संस्था सहभागी झालेल्या आहेत. जवळपास पंचवीस तीस संस्थांनी या आपल्या कोकण चषक स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आहे. परीक्षक देखील अतिशय नावाजलेले किंवा मान्यवर की ज्यांचा गाढा अनुभव आहे असे परीक्षक या स्पर्धेमध्ये सहभागी असतात. एकूणच या कलाकारांना प्रोत्साहन देण्याचं हे एक मोठं व्यासपीठ आहे आणि या व्यासपीठाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये देखील त्यांना संधी मिळते आणि सिनेनाट्य क्षेत्रामध्ये असेल, मालिकांमध्ये असेल, त्याच्यामध्ये त्यांना अनेक ठिकाणी लोक ऑफर देतात, लोक संधी देतात. आमच्याही ज्या कोकण कला अकादमीने निरनिराळी नाटकं ही निर्मित केली व्यावसायिक, मग संन्यस्त ज्वालामुखी आहे, विश्वनायक आहे, शिवबा नाटक आहे, द्वंद्व आहे, अशा नाटकांमध्ये देखील या स्पर्धेमध्ये जे शेकडो कलाकार काम करत असतात त्याच्यातले देखील काही आत्ता या नाटकांमध्ये काम करतायत आणि त्यामुळे कोकण चषक स्पर्धा, एकांकिका स्पर्धा ही एक प्रकारे एक प्रतिष्ठेची स्पर्धा म्हणून त्याच्याकडे बघितलं गेलं आहे आणि अनेक कलाकार जे आहेत ती या स्पर्धेची वाट बघत असतात. वीस संस्थांचा सहभाग आहे. आणि सर्व म्हणजे केवळ एकांकिकेला प देत नाही तर नेपथ्य, संगीत, पार्श्वसंगीत, लेखक, दिग्दर्शक, अभिनेता, अभिनेत्री असं त्याच्यामधल्या सर्व अंग जी आहेत रंगभूमीवरची त्या सर्व अंगांना आम्ही तीन तीन पाच पाच पारितोषिकं देतो. पहिला करंडक जो आहे, कोकण चषक जो आहे तो चषक तर आहेच त्याच्याबरोबर पारितोषिक, पण पस्तीस हजार रुपये प्रथम क्रमांकाला आहे, द्वितीय क्रमांकाला पंचवीस हजार आहे आणि तृतीय क्रमांकाला पंधरा हजार आहे. प्रोत्साहनपर पण पारितोषिकं आहेत. त्यानंतर अभिनेता आणि अभिनेत्री आणि बाकीच्या सगळ्या रंगभूमीवरच्या नेपथ्यापर्यंत सर्व विभागाला ही भरभक्कम आणि भर भरपूर अशी पारितोषिकं आम्ही दिलेली आहेत आणि देणार.